तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
निमखेडी गावात पाण्याचे संकट, प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिक त्रस्त. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासीबहुल निमखेडी गावात भीषण पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. 100 आदिवासी समाज वस्ती असलेल्या या भागातील लोकांना दररोज संघर्ष करावा लागत आहे.
समस्या क्या होगा? हपसी को ये
हपसी बंद है.
कब से बंद है ये?
वो हपसी में आ रहा है गंडूला पानी अभी, उसको भी दुरुस्ती करना पड़ता है.
पानी अंडा भी लगता है.
हाँ, वो एक ही हपसी चालू है, ये
पानी की टाकी कब से बन गया? पानी की टाकी कितने साल हो गए बन के पड़ा हुआ है वो?
2-3 साल हो गए होंगे.
फिर पानी कहाँ से पी रहे तुम लोग?
पानी अभी यही बावड़ी का वापर रहा है.
बावड़ी में कितना पानी है?
बावड़ी में क्या थोड़ा बहुत बहुत अट जाता, वो भी अट जाता ना.
ढोरों को पानी कहाँ पिलाता फिर?
वो हाउस भरता, मास्टर लोग चालू कर देता वो टाइम पर, तो वो भी 1-2 घंटा. हाँ, कोई समस्या देखने वाला ही नहीं.
सरपंच को, सरपंच भाई को और सरपंच के पति को बोले नहीं क्या भाई बंद है हपसी?
कुछ फायदे नहीं उनको भी. हाव हाव को हाव लगा रहा है, पता नहीं.
गावात पिण्याच्या पाण्याचा तुटवडा असून स्वच्छतेचाही अभाव आहे. संपूर्ण गावात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. महिन्यांपासून नाल्यांची साफसफाई झालेली नाही. नाल्यातील साठलेल्या सांडपाण्यामुळे दुर्गंधी पसरली असून आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की किमान आठवड्यातून एकदा तरी नाल्यांची सफाई होणे आवश्यक आहे. महिलांचा संघर्ष, पाणी आणण्यासाठी खस्ता. गावातील महिला विहिरीवरून पाणी भरून आणतात आणि ते पाणी घरापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना प्रचंड मेहनत करावी लागते. अनेकदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पाण्याचा आधार घ्यावा लागतो. काही वेळा शिक्षकांकडून पाणी मागून आणावे लागते. अनेकदा गावातील एकमेव फसीचा वापर केला जातो, मात्र नागरिकांच्या म्हणण्यानुसार त्या फसीतून येणारे पाणी पिण्यायोग्य नसते. त्यामुळे गावक्यांना आरोग्याचा धोका वाढला आहे. शासनाच्या अनेक योजना असतानाही त्याचा लाभ ह्या गावात पोहोचलेला नाही. प्रशासनाचे दुर्लक्ष, सरपंचाची भूमिकाही संशयास्पद. स्थानिक नागरिकांच्या मते गावातील सरपंचांचे पती हेही गावाच्या समस्या सोडवण्यापेक्षा केवळ निधी कसा मिळवता येईल याकडेच लक्ष केंद्रित करतात.
गावाच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांमध्ये संताप वाढत आहे. जळगाव उन्नती न्यूजचे मुख्य संपादक शमीम देशमुख यांनी या समस्येची गांभीर्याने दखल घेतली आहे. त्यांनी नागरिकांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. ग्रामपंचायतीतून जनावरांसाठी पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी हजारो रुपये खर्च झाले, परंतु प्रत्यक्षात ते बांधकाम शोभेची वस्तू ठरले आहे. गरिबांचा आवाज पोहोचवण्याची गरज. निमखेडी गावातील ही परिस्थिती केवळ प्रशासनाच्या उदासीनतेचे द्योतक आहे. पाणी, स्वच्छता आणि आरोग्य या मूलभूत सुविधा देण्यात आलेल्या अपयशामुळे गावकरी त्रस्त झाले आहेत. जिल्हा प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी तात्काळ लक्ष घालून या समस्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे. गरीब आणि दुर्लक्षित नागरिकांचे आवाज पोहोचवणारी माध्यमे हीच त्यांच्या हक्कासाठी लढणारी खरी ताकद आहे. गावक्यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या जीवनात सुधारणा व्हावी, हीच सध्या सर्वांची अपेक्षा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.